हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही बनवलेलं आहे, तुम्ही बघत आहात, खूप मस्त असं decoration केलेलं आहे. तरी येथे आमच्या भावाच्या लग्नाचा घाणा घातलेला आहे. दोन्ही भावाचे लग्न आहेत, तर तुम्ही बघू शकता मस्त असं इथं येथे साज केलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं decoration? पुढे भरपूर वेगवेगळी अशी माहिती देणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये काय काय पुजतेत ते. याच्यामध्ये डेरा पुजतेत, त्याच्यानंतर जातं, त्याच्यानंतर मुसळ असतं. हे सर्व याची पूजा करतात या दिवशी. आणि ते लग्नाला पाच दिवस आहेत म्हटल्यानंतर करतात. पाच किंवा सात सात दिवस लग्नाला राहिलेत तेव्हाही करतात, पाच दिवस राहिलेले असले तेव्हाही करतात. आणि या ठिकाणी आम्ही लग्नाला पाच दिवस राहिलेत म्हणताना केलेलं आहे.
इडी म्हणजे खाली त्याला असं अं, लोखंडाचं असते खाली.
तर बघू शकता मस्त असं decoration करून केलेलं आहे, रांगोळ्या वगैरे काढून. आणि हे सगळं हे सगळे जे decoration केलेलं आहे ते लग्न झाल्यानंतर काढतात. आता याच्यामधलं काही उचलायचं नाहीये आपल्याला, त्याच्यामुळे आम्ही हे decoration बाहेर केलेलं आहे. घरामध्ये करायचं म्हटलं तर जागा अपुरी पडत होती. नंतर लग्न झाल्यानंतर भरपूर असं पसारा गोंधळ, परत हे मग मोडतो, त्याच्यामुळे बाहेर अंगणामध्ये मस्त असं मोठं decoration केलेलं आहे. त्याच्यानंतर बायका सगळ्या बोलवल्या, हळदी कुंकू झालं, सगळ्यांनी जात्यावरती दळण दळलं. जात्यावरती दळण दळायचं असतं आणि तेच दळण आणि त्या जात्यावरती आपल्याला गहू दळायचे आणि त्या गव्हाचा आपला आपल्याला देवासाठी नैवेद्य बनवायचा असतो. हळदीच्या दिवशी संध्याकाळी जानाई धानाई म्हणून एक पूजा असती, तर त्या पूजेसाठी ह्या दळलेल्या गव्हाच्या पिठाचा वापर करतात. त्याचबरोबर गहू दळून झाल्यानंतर या ठिकाणी आम्ही हळद देखील दळली. त्या हळदीचा वापर आपण जेव्हा हळद लाव लावायची असती नवरदेवाला तेव्हा वापर करतात. ती हळद ओली करायची, देवासमोर न्यायची, देवाला ठेवायची आणि नंतर तिथली हळद आणायची, परत तीच नवरीच्या नवरदेवाच्या अंगाला लावतात. तर इथे तुम्ही बघू शक बघत आहात की आम्ही दोघी बहिणी बहिणी दळण दळतोय. त्याच्यानंतर असं करून जेवढ्या बायका आलेल्या होत्या त्यांनी सगळ्यांनी दळण दळून घेतलं आणि जाताना सगळ्यांनी नावं देखील घेतली, गाणे म्हणायला चालू होते. मस्त असा छान समारंभ झाला. जाते दळत दळत गाणे चालू होते, मज्जा मस्करी सगळं चेष्टा सगळं काही चालू होतं. खूप मज्जा केली त्या दिवशी, खूप एन्जॉय केला. त्याच्याबरोबर काम देखील झालं, दळण दळून झालं. जास्त दळण नाही झालं, पण जे झालं ती मज्जा छान आली. त्याच्याबरोबर इथे आम्ही पत्रिका देखील ठेवल्या, मेहंदीचे कोन ठेवले, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवली. छान असं केलं decoration. त्याचबरोबर एक परंपरा देखील पुढे चालत राहते आपल्या सर्वांसाठी, पुढच्या पिढीला ही परंपरा कळते, त्याच्यामुळे ही एक रीत केलेली आहे जी पूर्वीपासून चालत आलेली आहे ती. त्याच्याबरोबर ओव्या वगैरे आजीने म्हटल्या.
नवरा गाठी पाट्यान, घास घाल सारू.
सगळ्या बायका आल्या होत्या, त्यांना हळदी कुंकू दिलं, त्याच्याबरोबर चहा झाला. त्याच्यानंतर सगळ्यांना पान सुपारी दिली, साखर दिली. अशा प्रकारे कार्यक्रम सुरू होता. बायका येत राहत होत्या, परत जात होत्या, जात पूजत होत्या, दळण दळत होत्या, जात होत्या. असं सगळ्या भावकीतल्या बाया, शेजारच्या बायका अशा संपूर्ण गोळा झाल्या होत्या.
नवगरीचा बापा काही बघत गणगी पेंडा, शेतामध्ये आवडला भाच्या माझ्या घरा गुवाच्या, शेतामध्ये आवडला गंड, शेतामध्ये आवडला गंड. नवरीचा गबाई बापा तुला मोडतो परातीना, नवरा जिंकीला शेरतीन, नवरा जिंकीला शेरतीन.
म्हणून तर शर्यतीनं
तुझ मांडवाच्या दारी नवरी उभं नका, पाणी दिल्या
आली नाही म्हणू नका, पाणी दिल्याली बन्सी मका, पाणी दिल्याली बन्सी मका. नंदी साडू माझी, पाणी दिल्याली बन्सी मका, पाणी दिल्याली बन्सी मका.
नवगरीचा बाप काही बघत जुन्या भीती.
तुझा का डाव हाताने तीच घातली मग नव्या हिरीला पाणी किती, नव्या हिरीला पाणी किती. भाच्या माझ्या घरा गुवाच्या, नव्या हिरीला पाणी किती, नव्या हिरीला पाणी किती. बाई नवगरीचा बाप काही बघतो सौम्य वाट, चंद्रवाकडा नाही कुठं, चंद्रवाकडा नाही कुठं.
वाजून बंद झालं.
आता
बाकीच्यांना बी चान्स द्या म्हणाले.
हा, अजून बोलायला चान्स द्या म्हणाले त्यांना.
जाऊ
पहिलं पहिलं तुम्हाला ते खिचडी करून करू खाऊ.
एवढा कशाचा गलबला, नवरा हुंडा मोटारी मध्ये आला, हुंडा मोटारी मध्ये आला. भाच्या माझ्या घरा बुवाचा, हुंडा मोटारी मध्ये आला, हुंडा मोटारी मध्ये आला.
लय वर धरू नका तुम्ही. खालच्या बाईनं खाली घे लागायचं.
बंधू इवाई करू गेले माझ्या मनाच्या पराकचा, कृष्णा पल्या द्वारकेचा, कृष्णा पल्या द्वारकेचा.
नाही लय भारी.
सया नारीला बोलायते, कृष्णा पल्या द्वारकेचा, कृष्णा पल्या द्वारकेचा. बंधू वाई करू गेला कबूल सोप्याड, केला कबूल सोप्याड. तवा हवशा बंडवाला गेला कबूल सोप्या सोप्याड. बंधू वाई करू गेले, सीता माल नाही तर तिथं, तिथं कोणाया चालू देत, तिथं कोणाया चालू बोल येते, तिथं कोणाया चालू देत, तिथं कोणाया चालू देत.
अगं मी बाहेर यांच्याकडे गेली तो.
करू गेले जुन्या परणीचा पाला, माझ्या माझ्या गाठ घाला, शान्या माझ्या गाठ घाला. राजा बोल येते, शान्या माझ्या गाठ घाला, शान्या माझ्या गाठ घाला.
येत नाही बा आम्हाला गाणं येत.
लागले बरा कमी होई नाही का? असं कमी करायचं सांगा जरा. माझं
जागा पैसोनी तुम्ही धरा, जागा पैसोनी तुम्ही धरा. मांडगावाला मेडी असा लावा उंच उंच, त्यांचा येणार भाऊ हात, त्यांचा येणार भाऊ हात. चित्त माझ्या कमालनीचा,
तर इथे आजी ओवी म्हणून दमली होती, त्याच्यानंतर तिला ओवी देखील आठवत नव्हती, म्हणून मग आम्ही शेजारी ट्रॅक्टर होता तर त्या ट्रॅक्टरला वायफाय जोडलं आणि ट्रॅक्टरवरती वायफाय जोडून मोबाईल यूट्यूबवरती ओव्या लावल्या होत्या, तर त्या सुरू होत्या.
गाठीला जाईचा मांडव गाठीला जाईचा, गाठीला जाईचा मांडव गाठीला जाईचा, गाठीला जाईचा चंद नवरीच्या आईचा, नवरीच्या आईचा चंद नवरीच्या आईचा, नवरीच्या आईचा चंद नवरीच्या आईचा. मांडवाच्या दारी तिथं कशा नवल झालं, कशा नवल झालं, इथं कशा नवल झालं, कशा नवल झालं, इथं कशा नवल झालं. मेनंत्या नवऱ्याच्या कुरवलीच बाळनाल, वलीच बाळनाल, कुरवलीच बाळनाल, वलीच बाळनाल, कुरवली.
आरोही आराध्या.
मांडविया परी झाला मांडविया परी, सवा खंडिया खरईका, खंडिया खरईका, सवा खंडिया खरईका, खंडिया खरईका, सवा खंडिया खरईका. मेनंती माझी मैना आली मांडवी द्वारईका, मांडवी द्वारई काली मांडवी द्वारई का मांडवी द्वारई काली मांडवी द्वारई का मांडवला मी पाईच्या फुलला पिवळा चाफा, फुलला पिवळा चाफा, ऊन लागत वर
इकडे बघा गुरवली बाई, इकडे बघा
ऊन लागत वर
भाची बाई, हाय करा.
वर मांडवाच्या दारी कशी फुलली पिवळी जाई, लागली पिवळी जाई, कशी फुलली पिवळी जाई. विनंती माझी मैना हिरवं पाताळ पिवळं पाई, पाताळ पिवळं पाई, पाताळ पिवळं पाई.
हा हा बच्चे कंपनी बी दाखवूया.
आणि या ठिकाणी हे आमचे दोन नवरदेव, हा नवरदेव नाहीये पण हा नवरदेव आहे.
हा फोटो काढायला जरा लांब, जरा लांब सर, जरा लयच मोठं दिसायला लागलं.
त्यांना फोटो काढायचे नव्हते म्हणून ते असे नाटक करत होते. त्याच्यानंतर ते निघून गेले, फोटो काढले नाहीत फोटो त्यांनी.
लग्नाच्या दिवशी बुटायर कुणाईचा, आयर कुणाईचा, बुटायर कुणाईचा, आयर कुणाईचा, बुटायर कुणाईचा.
बघा इकडं
आवश्या तुझा बंधू वाट चालतू नाईचा, चालतू नाईचा, वाट चालतू नाईचा, चालतू नाईचा, वाट चालतू नाईचा. लगविनाच्या दिवशी माझ्या माये घराची रीत, माये घराची रीत, माझ्या माये घराची रीत, माये घराची रीत, माझ्या माये घराची रीत. जया नावीला किती सांगू
झालं का? फिरवा इकडे बघा, इकडे आरोही चालू आहे ग.
हाय. आरोही, बॉडी दाखव, फिरव.
जकर आहे तिथली काढ. सगळ्या बायका दोन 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 अशा बसत होत्या आणि इथे दोन ह्या
काय असंच आहे की.
अगं तिकडून काढा असं म्हणले आंटी, तुला ऐकायला आलं नाही काय?
वरमाया आहेत, तर त्या दोघी जावा जावा दळण दळत होत्या. शेवटी जावा जावानी दळलं. तुम्हाला दोघींना बी सुट्टी नाही, ते गाणं म्हणत म्हणत दळायचं आहे. येत नाही म- येत नाही म्हणायचं नाही, मी तुम्हाला आधीच सांगितले वरमाया म्हणून सुट्टी दिली जाणार नाही.
गाणं आम्हाला येत नाही ना.
म्हणा म्हणा म्हणा
अहो आत्या म्हणा की.
आता द्या ना, देऊ दे की.
म्हण ग मम्मी आणते, मला येते तुम्हाला येत नाहीत. हा म्हण म्हण.
आम्हाला येत नाही पण ये- आले असते तर आत्या म्हणा की.
इथे वरमायानी चिटिंग केली आणि आजीबाईला गाणं म्हणायला सांगितलं. त्याच्यानंतर आजीबाईच गाणं म्हणत होत्या, त्या दळत होत्या. मला पण दे का पाणी. वहिनी तुम्ही राहिलेत.
हळूहळू खिचडी करायची नाही आपल्याला, आम्ही खिचडीच केलं.
गेली नाही बाबा.
नाही नाही, आतमध्ये आत गेलेत.
ठीक सरल दळायना एवढं सरल म्हणू नका वरुदयाची वदयाची थोर लोका ठीक मा
थोडं गहू टाका.
ते पाहिलं म- ती ती मांडी घालत हिंडावं बाई लांबट. ते बिनइडीचं मुसळ मांडलं म्हणून त्यांना काय
त्याच्यानंतर जेवढ्या बायका आल्या होत्या त्या बायकांना सगळ्यांना नाव घ्यायला सांगितलं. त्याच्यानंतर त्यांनी सगळ्यांनी छान असे नावं घेतले. त्याचं शूट करायचं राहिलं. नावं पण मस्त असे ऐकण्यासारखे होते. सगळ्यांनी नावं घेतली आणि त्याच्यानंतर सगळ्या गेल्या. मग सगळे घरातल्यांनी नावं घेतले.
अहो काय ती आता दोघी जण म्हणा, ते मग गाठी म्हणते. हा म्हणा तुम्ही, तुमच्या माग मी म्हणते.
नाही, आंटीला काय येत आंटी काय म्हणायची?
काय अगं तुझ्या माग म्हणलं म्हणलं ग.
आंटीला आंटीला येत ते माहित आहे
लाव लाव गळा माझा बी तसं झालं, कुठं गायचं
होय गायिका.
होय की. ठीक मांड गवच्या दारी आयरकिया सोळा ताट हिरव पाताळ पाताळ भूमी काट हिरव पाताळ.
होय आते आली म्हणून भरून घेऊन पाणी. मी आले म्हणून.
ही करून दाखवते ना दोन्ही संधा
जरशा काय सगळंच काय
म्हणजे शिजवून तुम्ही द्यावाय.
येते काय?
हा. होय दोन लाकडं लावली म्हणजे चुलीला लावताव का?
सरल दळायना सरता नटायली पदर घेऊन
म्हणले पण लावलं होतं पोराला.
म्हणा आता. ही आमची आत्या आहे, तर तिच्या लक्षात आलं की वरमाईसाठी आपण, सॉरी वरमाईसाठी नाही, व वरमाईसाठी गाणे भरपूर म्हणले, करवलीसाठी आपण एक देखील गाणं म्हणलं नाही.
मांड गव्हाच्या दारी तुवरीचा गबाई थाट नया मागाती अंडा पाट नया मागाती अंडा पाट
तर त्या आत्याने सुचवून दिलं की करवलीसाठी गाणं म्हणा. तर येथे त्या दोघी जणी करवलीसाठी गाणं म्हणत आहेत. तर करवली शूट करत आहे. छान फिलिंग होते करवलीसाठी.
मै साळू गमन माझी नया मागा ती हंडा पाट नाया मागती हंडा पाट.
इग मांड गव्हाच्या दारी हायत्या पूर्वल्या इसतीस अभिमानाचे खाली बस, अभिमानाचे खाली बस.
गुडाने नंती
मैना माझी अभिमानाचे खाली बस, अभिमानाचे खाली बस.
नाही विजू दे, वाऱ्याने विजतेच ते.
याच्यात आता तर आला, त्याला पाठवलं त्यांच्या.
सगळं झाल्यानंतर नवरदेव दोघे फिरून आले कुठेतरी, तर ते आल्यानंतर त्याला त्या दोघांना फोटो काढण्यासाठी आम्ही तो बसवलं. त्याच्यानंतर सगळ्यांनी मिळून फोटो काढले छान छान असे. आणि असं करून हा घाणा छान असा.